स्वामी समर्थांचा कलियुगाविषयी अत्यंत महत्त्वाचा संदेश. आजचं कलियुग इतकं कठीण का वाटतं? माणसं का बदलत आहेत? नाती का तुटत आहेत? आणि संकटं का थांबत नाहीत? या व्हिडिओमध्ये स्वामी समर्थांनी कलियुगाबद्दल सांगितलेलं खरं सत्य तुम्हाला ऐकायला मिळेल. स्वामी म्हणतात, कलियुग बदलणार नाही, पण स्वतः बदललात तर आयुष्य नक्की बदलेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Swami Samarth सांगतात की कलियुग हे केवळ काळाचं नाव नाही, तर माणसाच्या मनात चाललेली एक परीक्षा आहे. या युगात माणूस बाहेरून खूप प्रगत दिसतो, पण आतून तितकाच कमकुवत आणि अस्वस्थ झालेला आहे. स्वामी म्हणतात की कलियुगात माणूस देवाला शोधतो, पण देवाने सांगितलेल्या मार्गावर चालायला तयार नसतो. लोक पूजा करतात, मंत्र जपतात, पण मनात कपट, द्वेष आणि अपेक्षा भरून ठेवतात. या युगात नात्यांमध्ये स्वार्थ वाढेल, आईवडिलांचा मान कमी होईल, गुरूंची किंमत कळणार नाही आणि सत्य बोलणारा माणूस त्रास सहन करत असेल. स्वामी म्हणतात, कलियुगात माणूस दुसऱ्याला फसवून पुढे जाण्याचा प्रयत्न करेल, पण स्वतःच्या मनाला फसवू शकणार नाही. आज माणूस बाहेर हसतो, पण आतून तुटलेला असतो, कारण त्याने श्रद्धेपेक्षा शंका मोठी केली आहे. स्वामी पुढे सांगतात की युगात संकटं वाढतील, कारण माणूस कर्म विसरून फक्त नशिबाला दोष देईल. रोग, चिंता, नैराश्य, भीती, असुरक्षितता हे सगळं कलियुगाची लक्षणं आहेत. माणूस देवाला म्हणेल, माझं ऐकत का नाही? पण देव शांतपणे पाहत असेल की तू माझं ऐकतोस का? स्वामी म्हणतात, मी प्रत्येकाच्या हृदयात बसलो आहे, पण आवाज बाहेरच्या गोंगाटात हरवतो. मोबाईल, पैसा, प्रतिष्ठा आणि दिखावा यामध्ये अडकलेला माणूस स्वतःच्याच आत्म्याशी बोलायला विसरतो. या युगात लोक देवाकडे मागायला जातात, बदलायला नाही. पण स्वामी स्पष्ट सांगतात, जो स्वतः बदलतो त्याच्यासाठी मी सगळं बदलतो. Swami Samarth ठामपणे सांगतात की कलियुग जरी अंधाराने भरलेलं असलं तरी याच युगात मोक्षाचा मार्ग सर्वात सोपा आहे. सत्ययुगात तप, त्रेतायुगात यज्ञ, द्वापारयुगात पूजा, पण कलियुगात फक्त नामस्मरण पुरेसं आहे. स्वामी म्हणतात, मनापासून घेतलेलं माझं नाव, डोळ्यातल्या अश्रूंनी केलेली हाक आणि निष्कपट श्रद्धा एवढंच मला हवं आहे. या युगात थोडी भक्तीही मोठं फळ देते, पण ती भक्ती दिखाव्यासाठी नसावी. स्वामी सांगतात की जो शांतपणे दुःख सहन करतो, दुसऱ्याचं वाईट करत नाही आणि संकटातही देवाला दोष देत नाही, तोच खरा भक्त आहे.
स्वामी पुढे सांगतात की कलियुगात माणूस एकटा पडतो, कारण तो अपेक्षांमध्ये अडकतो. लोक त्याच्याबरोबर असतात जोपर्यंत त्यांचं काम असतं, पण स्वामी म्हणतात, सगळे दूर जातील तेव्हा मी तुझ्याजवळ बसेन. या युगात जेव्हा डोळ्यातून अश्रू येतात, शब्द संपतात आणि आधार उरत नाही, तेव्हा स्वामीच आधार बनतात. पण अट एकच, विश्वास अढळ हवा. स्वामी सांगतात की संकट येणं म्हणजे देवाने सोडलं असं नाही, तर देव जवळ आहे याचं चिन्ह आहे. कारण सोनं अग्नीत तापवल्याशिवाय शुद्ध होत नाही. Swami Samarth वारंवार सांगतात की कलियुगात मन सांभाळणं हीच खरी साधना आहे. बाहेरचं जग बदलण्यापेक्षा आतल्या विचारांवर नियंत्रण ठेवा. स्वामी म्हणतात, ज्याने मन जिंकलं त्याने सगळं जिंकलं. या युगात अपमान, अवहेलना, अन्याय हे सगळं सहन करावं लागतं, पण त्यामागेही एक दैवी योजना असते. जो शांत राहतो तोच वाचतो. जो प्रतिशोध घेतो तो स्वतःच जळतो. स्वामी सांगतात, कलियुगात धीर, संयम आणि श्रद्धा हेच खरे शस्त्र आहेत. शेवटी Swami Samarth सांगतात की कलियुग संपेपर्यंत तक्रार करू नका, कारण हे युग बदलणार नाही, पण तुम्ही बदललात तर तुमचं आयुष्य नक्की बदलेल. स्वामी म्हणतात, मी आहे, मी पाहतोय आणि योग्य वेळ आल्यावर मीच सगळं सांभाळतो. म्हणून चिंता सोडा, अपेक्षा कमी करा आणि नामस्मरण वाढवा. कलियुग कितीही कठीण असलं तरी स्वामींच्या चरणी शरण गेलात तर अंधारातही प्रकाश सापडतो. कारण Swami Samarth हे फक्त दैव नाहीत, तर कलियुगात तुटलेल्या माणसाचा शेवटचा आधार आहेत.